नमस्कार मैत्रिणींनो, आपण काढणार आहोत अंगणात काढण्यासाठी सुंदरशी चांदणीची रांगोळी. तर 10 ते 1 ही चांदणीची रांगोळी काढत आहे. खूप सुंदर रांगोळी आहे. तर मी इथे 10 ते 1 ठिपके काढून घेत आहे. ठिपके मी काढून घेतले 10 ते 1. आता आपण सुरू करू काढा. एक ठिपका ठेवून आपण अशा पद्धतीने जोडून घेऊ. त्यानंतर इकडे अशा पद्धतीने जोडून घेऊ. ठिपका ठेवला म्हणजे व्यवस्थित आपले डिझाईन काढता येईल. आता आपण इकडे पण ठिपका ठेवून घेऊ. इथे ठिपका ठेवून आपण जोडून घेतलं अशा पद्धतीने. हे अशा पद्धतीने जोडून घेऊ. इथे ठिपका ठेवू आणि इकडे ठिपका असे जोडून घेऊ. हे झाले आपल्या 3 चांदण्या काढून. आता आपल्याला मध्ये पण एक चांदणी काढून घेऊ. तर आपण इथे अशा पद्धतीने इथे जोडून घेऊ. वरती 2 आणि हे मध्ये 2 असे 4 ठिपके सोडायचे आहे. आणि ही अशा पद्धतीने जशी हे जोडली आपण तशी ही चांदणी पण जोडून घ्यायची. तर आपली ही पण चांदणी तयार झाली. आता आपण हे उरलेले ठिपके आहे, इथे एक ठिपका ठेवू आणि अशा पद्धतीने आपण जोडून घेऊ.
आता आपण हे पण जोडून घेऊ. इकडे करून इकडे असं जोडून देऊ, इकडे जोडून इथे जोडून देऊ. काढायला अगदी सोपी आहे आणि दिसायला अतिशय सुंदर अशी पारंपरिक रांगोळी आहे. खूप सुंदर रांगोळी आहे ही. छान अंगण शोभून दिसेल अशी सुंदर रांगोळी आहे.